अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींच्या कृपेची एक अद्भुत आणि प्रेरणादायी लीला आज आपण अनुभवणार आहोत. एका अत्यंत गरीब आणि दुःखी भक्ताच्या आयुष्यातील ही कथा आहे, ज्याचे मन संसाराच्या अडचणींमुळे पूर्णपणे खचले होते. जीवनात सर्व बाजूंनी निराशा आलेला तो भक्त अखेरीस अक्कलकोटच्या दिशेने निघाला. त्याच्या मनात फक्त एक आशा होती, माझे स्वामी. वटवृक्षाच्या छायेखाली महाराज दिगंबर अवस्थेत बसले होते. भक्ताने दुरूनच त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि हात जोडून आपली व्यथा सांगितली. महाराज, मी आता पूर्णपणे निराश झालो आहे. जगण्याला काही अर्थ उरलेला नाही. स्वामींनी त्या भक्ताकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात करुणा आणि सामर्थ्य भरलेले होते. महाराजांनी क्षणभर डोळे मिटले आणि मग त्यांचे बोल त्या भक्ताच्या कानावर पडले. हेच बोल आज कोट्यवधी भक्तांचे जीवन आधार आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी हे अभय वचन दिले आणि लगेच दुसऱ्या कामात व्यस्त झाले. भक्ताच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. एका क्षणात त्याची सर्व चिंता दूर झाली आणि त्याला स्वामींच्या सामर्थ्यावर पूर्ण विश्वास बसला. स्वामींनी त्याला घरी परत जाण्याचा आदेश दिला आणि मनात कोणतेही भय न ठेवण्यास सांगितले. तुझे संकट आता संपले आहे. भक्त घरी परतला आणि त्याला समजले की स्वामींच्या वचनानुसार त्याची सर्वात मोठी अडचण आपोआप दूर झाली आहे. स्वामी समर्थांचे हे वचन केवळ शब्द नव्हते, तो प्रत्येक भक्ताला दिलेला शब्द आहे. फक्त शुद्ध मनाने त्यांची सेवा करा. म्हणूनच नेहमी म्हणा, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.